नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Reserve Bank of India recruitment दोन हजार पंचवीस. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून रिक्रुटमेंट आहे काय? याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख सुद्धा सहा सहा दोन हजार पंचवीस ही आहे. सर्व काही डिटेल्स आपण पाहणार आहोत, पद, त्याचप्रमाणे वेतन, त्याचप्रमाणे असणारी शैक्षणिक पात्रता. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यामध्ये बघा, Reserve Bank of India recruitment अंतर्गत पार्ट टाइम medical consultant याच्या तेरा वॅकन्सी आहेत आणि सॅलरी जी आहे ते कन्सल्टंट our बेसिसवर आहे. वन थाउजंड पर आवर ही सॅलरी असेल. याच्यामध्ये पार्ट टाइम medical consultant याचं जे क्वालिफिकेशन आहे ते एम बी बी एस डिग्री किंवा post graduate degree in general medicine असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. जॉब लोकेशन जे आहे ते मुंबई आहे आणि सिलेक्शन प्रोसेस जी आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि इंटरव्ह्यू फॉर शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट, जे कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट केले असतील त्यांच्या इंटरव्ह्यू होतील. त्याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ऑलरेडी मी सांगितलेली आहे, सहा जून दोन हजार पंचवीस. आणि अर्ज सादर करण्याचा जो पत्ता आहे तो Regional Director, Human Resource Management Department, Recruitment Section, Reserve Bank of India, Mumbai, Regional Office, Shaheed Bhagat Singh Road, Fort, Mumbai. याच्यामध्ये ही जी जाहिरात ऑफिशियली जी प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट आहे W W W dot R B I dot O R G dot in. आणि ही जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.